नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, दिवाळीची खास भेट, या कर्मचाऱ्यांसाठी सरकारचा मोठा निर्णय. जाणून घ्या कोणत्या कर्मचाऱ्यांसाठी सरकारने मोठा निर्णय घेतला या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, ST कर्मचाऱ्यांनी 13 ऑक्टोबर पासून आपल्या काही मागण्यांसाठी आंदोलनाचे बिगुल फुंकले. अशातच आता ST कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. समोर आलेल्या माहितीनुसार ST कर्मचाऱ्यांच्या सप्टेंबर महिन्यांच्या पगारासाठी राज्य शासनाने 471.05 कोटीचा निधी देण्यास मंजुरी मिळालेली आहे. सरकारच्या वतीने ST कर्मचाऱ्यांना वेळेत पगार व्हावा यासाठी 471.5 कोटी रुपयाचा निधी गृह विभागाकडून मंजुरी मिळालेली आहे. सरकारच्या या निर्णयामुळे सप्टेंबरच्या पगार वेळेत होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. STच्या 83,000 कर्मचाऱ्यांचे सप्टेंबरचे वेतन मिळणार आहे. याबद्दल ST महामंडळाने एक पत्रक प्रसिद्ध केले आहे. त्यानुसार ज्या कर्मचाऱ्यांची 12,500 रुपये उत्सव अग्रिम घेण्याची इच्छा आहे त्यांनी त्यांचे विभाग नियंत्रणाकडे अर्ज जमा करावे. त्या अर्जाची तपासणी करून पात्र कर्मचाऱ्यांची यादी 15 ऑक्टोबर 2025 पर्यंत या कार्यालयात पाठवावी असे आदेश देण्यात आलेले आहे. उत्सव अग्रिम म्हणजे रक्कम आगाऊ मिळण्यासाठी कमाल मूळ वेतन मर्यादा हे 43,477 रुपये इतकी ठेवण्यात आली आहे. यापेक्षा जास्त आहे अशा कर्मचाऱ्यांना उत्सव अग्रिम मिळणार नाही असे महामंडळाने स्पष्ट केले आहे. तसेच ज्या कर्मचाऱ्यांची सेवानिवृत्ती अग्रिम वाटपापासून 10 महिन्याच्या आत असेल अशा कर्मचाऱ्यांनी उत्सव अग्रिम अर्जाचा विचार करू नये असे या पत्रकात म्हटलेले आहे. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.